नवापूर शासकीय आश्रमशाळेतील सहा वर्षीय विद्यार्थ्याचा मृत्यू. सदर घटनेची चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची नातेवाईकांची मागणी. नवापूर तालुक्यातील एका शासकीय माध्यमिक आश्रमशाळेतील पहिलीत शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थी मृत्यू झाल्याची आज घटना घडली आहे. पहिलीत शिक्षण घेत असलेला विद्यार्थ्याचा मृत्यू झाल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. नवापूर तालुक्यातील शासकीय माध्यमिक आश्रमशाळा खडकी येथील इयत्ता पहिलीत शिक्षण घेत असलेला विद्यार्थी अयान अंकुश गावित या सहा वर्षीय विद्यार्थ्याला रात्री बुधवारी साडेदहा वाजेच्या सुमारास लघुशंका करण्यासाठी गेला असता अचानक शौचालयात खाली पडला होता. त्यानंतर त्याची तब्येत खराब झाल्याची माहिती आश्रमशाळेतील अधीक्षक यांना मिळाल्याने त्यांनी तात्काळ त्याला खांडबारा ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले. मात्र डॉक्टरांनी विद्यार्थ्याला मृत घोषित केलंय, अशी माहिती शासकीय आश्रमशाळा खडकी येथील अधीक्षक अरविंद पवार यांनी दिली आहे. नातेवाईकांनी सांगितले की आमचा मुलाला आम्ही काही दिवसांपूर्वी सुखरूप खडकी येथील शासकीय आश्रमशाळेत सोडून गेलो होतो. अचानक मृत्यू कसा झाला या सदर घटनेची सखोल चौकशी प्रशासनाने करावी आणि दोषी आढळल्यास दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी नातेवाईकांनी केली आहे. आयान अंकुश गावित सहा वर्षीय विद्यार्थी नवापूर तालुक्यातील लहान कडवाण या गावातील रहिवासी आहे. घटनेची माहिती परिसरात मिळताच व नातेवाईकांनी खांडबारा ग्रामीण रुग्णालयात मोठी गर्दी केली होती. सदर विद्यार्थ्याच्या मृत्यू प्रकरणी नंदुरबार एकात्मिक आदिवासी प्रकल्प येथील अधिकारी घटनास्थळी दाखल झाले आहेत. बालकाचा मृत्यू झाल्याने आईवडिलांनी रुग्णालयात प्रचंड आक्रोश केला.
काय घटना व्हायली आहे?
ना એટલે સલામ થવલો હતો તે મસ્ત રે ફોન આલો અચાનક તે હોય કે પડી ગયો કે
असे
પછી તે લગેજ માં ત્યારે ફસી લાગ્યો મેં તે આખે પછી આખે નંદુરબાર ને તલી જા પડી કે આખે આ તે આખે દવાખાના બી ગયા તું ખાજગીમાં ટાકા અહીંયા હું હે કી પછી ફોન આલો તા કે ઝટકો આલો હે કે આખે ઝટકો આલો હે કે આખે તે પછી ફોન નહીં ખુલ્યા. પછી અહીંયા આલો તા મને કે તે ફોન કેલો તા નીંબુ નહીં આથો આખે તું નીંબુ નહીં આથો તો અહીંયા મન કા ફોન કેલો મન પે લાગતો તે જાવલું ગઈ અહીં અહીં કેવી ગયો તમે મને બાતની ના દેતી માં કોને માં હાલે હા માલુમ પડે માં કોને માં ફોન કીન મને ક્યાં કેવી ગયો હે કે તાવલું ગેલે આખ્યો ના.
तुम्हा पोरं किती शिकतलो?
ખડકી આશ્રમ શાળા.
तुम्हाला किती मालूम पडलो?
અને દहा સેચાલીસ.
मी सुधाकर वसावे बोलतो आहे की आमचा मुलगा नातू मी शाळेत दसऱ्याच्या निमित्ताने दसरा झाल्यावर संपल्यावर चांगल्या तब्येत असताना मी नातूला शाळेत पोचवण्यात आलं होतं. चांगली तब्येत होती, एकदम व्यवस्थित होत्या, तब्येत सुरक्षित होती. पण आता कसं काय घटना झाली हे आम्हाला कल्पना नाही दिली. याचे कधी ध्यान झाले आम्हाला काय कल्पना, याची चौकशी करावं असं माझी नम्र विनंती आहे.
काय नाव होतं मुलाचं? मुलाचं नाव काय होतं?
मुलाचे नाव आयन आयन अंकुश वसावे गावीत.
कुठे, केव्हा घडली ही घटना?
ही घटना घडली आम्हाला साडे अकराला माहीत पडलं. ते सांगताय साडे दहाला झाले, पण साडे अकराला आम्हाला माहीत पडलं. ही घटना साडे दहाच्या आज झाली, पण आम्हाला साडे अकराला ने आम्हाला नेमन दिलं. तेव्हा आम्ही खानबाऱ्या हे सरकारी दवाखान्यामध्ये आलो.
अरविंद गोकुळ पवार, शासकीय माध्यमिक आश्रमशाळा खडकी, तालुका नवापूर या ठिकाणी मी अधीक्षकपदी कार्यरत आहे. तर रात्री साडेदहा वाजेच्या दरम्यान आमच्या आमची शाळा शासकीय माध्यमिक आश्रमशाळा खडकी, तालुका नवापूर येथील इयत्ता पहिली वर्गात शिक शिक्षण घेत असलेला विद्यार्थी अयान अंकेश गावित याचा हा बाथरूममध्ये लघवीसाठी मित्रासोबत गेलेला असताना त्या ठिकाणी पडला आणि तात्काळ त्या मित्रांनी त्यांच्या मित्रांनी आमच्याकडं सांगितलं आणि आम्ही तात्काळ आमच्या स्वतःच्या गाडीत घेऊन इतर आमचे सहकारी स्टाफ सहकारी मिळून खानबारा येथील ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी दाखल केलं. परंतु वैद्यकीय अधिकारी यांनी त्यांची तपासणी ई सी जी वगैरे केली असता त्यास मृत घोषित केलं. तदनंतर दुसऱ्या दिवशी पी एम साठी त्यांना त्याला घेण्यात आलं. पी एम नंतर रिपोर्ट आल्यानंतर जी काही माहिती आहे ती आम्ही त्या पद्धतीने सांगू.
Bureau report, Navapur express news, Navapur.